महाराष्ट्र शासन कृषी विभाग
अशी शंका धरायची हां.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग शेतीशाळा यांच्या माध्यमातून श्री एम एम ओराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मी रासायनिक मी रासायनिक फवारणी मी संजय भिकाराव वड़कुते रासायनिक अ, फवारणीच्या ऐवजी मी दसपर्णी अर्क आणि लिंबोळी अर्क याचा वापर करून कीड नियंत्रणात आणलेली आहे. आणि हे मी जे ही रा रासायनिक न केल्यामुळं माझा फवारणीचा खर्च खर्चात बचत झालेली आहे आणि कीड पण नियंत्रणात आलेली आहे आणि त्यामुळे माझ्या खर्चात पण खूप बचत झाली.
हं. जमिनीचा प्रकार कसा आहे?
जमिनीचा एकदम अ, मध्यम अ, मुरमाड जमिनीत मी चांगल्या प्रकारे म, त्याचं नियोजन केलं आहे
उत्प.
आणि एकरी मला अ, पाच ते सहा क्विंटल अ, तूर होण्याची अपेक्षा आहे.